नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिल्लार गायींचा बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सात ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये खिलार गायींसोबतच खिलार खोंड, खिलार बैल, शेळी, मेंढी, बोकड, म्हैस बाजार हे सर्व काय तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या सर्व काय बाजार अपडेट्स पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, जर आपण हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असेल तर पेजला नक्की फॉलो करा. तसं मित्रांनो, आपण कोणत्या भागामधून हा व्हिडिओ पाहतात, आपल्या भागामध्ये सध्या पावसाची परिस्थिती कशी आहे, पाऊस किती प्रमाणात आहे, हेही कमेंट करायला विसरू नका. चला तर पाहूयात खिल्लार गाय बाजार याबद्दल सविस्तर माहिती.
आणि कुठं दहा बारा वीस लाख गाई मिळत असते काय बघा.
मामा, काय सांगता किंमत?
चाळीस हजार रुपये द्यायची बघा एक.
चाळीस हजार. वेत किती आहे? वेत चौथा आहे.
हे आता चौथा आहे.
दिवस किती बाकी आहेत?
अजून दहा दिवस, दहा ते बारा दिवस आहे बाकी.
दहा बारा दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे काय?
दुधाला तीन चार लिटर दूध देते.
तीन चार लिटर दोन टाईम निघतंय. दोन टाईम निघते एवढं चार लिटर. बरं, आता याला को वळू भरला का इंजेक्शन दिले?
आता इंजेक्शन आहे.
सिमेंट भरलेलं आहे. कुठलं गाव आपलं?
पापरी, मोहोळ तालुका.
मोहोळ तालुका पापरी. तुमच्याकडे मोबाईल आहे का? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सिद्धेश्वर गणपत भोसले.
मोबाईल
पंच्याण्णव बावन्न डबल झिरो एकोणपन्नास चौतीस.
ही कोणाची आहे? अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला बाजारामध्ये गाई, आता ह्या दोन गायी आहेत, परंतु त्यांचे मालक कोण नाही आहेत. जर अवेलेबल झाले तर नक्की आपण यांची माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत. काल मित्रांनो पाऊस खूप पडलेला आहे सांगोलामध्ये, ढगफुटी पाऊस पडलेला आहे, त्यामुळे खूप प्रमाणामध्ये पाणी साचल्यामुळे असा चिखल झालेला आहे. त्यामुळे गाई बाजारामध्ये लोकांना जागा न मिळाल्यामुळे त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी गाय बांधले आहेत. तरी आपण सर्व गायींना शोध घेऊन व्हिडिओमध्ये आपण त्यांचा समावेश करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपले मामा दादा, आपल्याच गाय काय म्हणता गिरगायची किंमत?
गिरायची पंचेचाळीस.
पंचेचाळीस. खाली काय आहे आता?
खाली खोंड आहे.
कोण झालेलं आहे. किती वेळ त्याचे?
दुसऱ्या त्याची.
दुसरं वेळ. दुधाला कसे आहे काय?
दुधाला चार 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 चालते दोन टायमाला आठ.
एका टायमाला चार चालते. खिलार गाय आपलीच आहे का?
खिलार आपल्या
काय म्हणता खिलार गायचे?
खिलारचं काय खोंड आहे, दूध कमी आहे जरा त्याला.
बरं, जातेवंत पण दुधाला कमी आहे.
जातीचं आहे पण दूध कमी आहे, दुधाला कमी आहे.
बरं, किती वेळ त्याचे आहे काय?
तिथे पंचवीस.
पंचवीस.
नाही नाही.
वेत किती वयाचं?
हां, दुसऱ्या त्याचं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कांतील गाडवे, गाडवे एस टी मोहोळ, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर एक्क्याऐंशी बेचाळीस.
पंचवीस हजार रुपये. कालवड, खिलार कालवड. किती वयाचं कालवड आहे? दीड वर्ष, अठरा महिने वयाचं आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो अठ्ठेचाळीस सत्तावन्न पन्नास.
गाव?
बंडीशाह.
बंदिशा गाव, पंढरपूर तालुका. काय सांगितली गायची किंमत?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. वेत किती आहे काय?
हा, तिसरं.
दुधाला?
दोन दोन लिटर दूध आहे वासराला पाजून.
बरं, तर दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस.
बरं, सिमेंट भरलाय का वळू दाखवलाय?
वळू दाखवलाय.
कुठला वळू दाखवलाय काय?
मुंडेवाडीचा.
काय त्यांचं नाव?
आणि त्या माणसाचं नाव काय माहीत नाही.
बरं, मग मागणी पण झालेली आहे काय?
पंचवीसपर्यंत गेली मागणी.
सोडायचं कुठे पण शेवट मग?
तीस हजार आलं का?
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सहदेव ज्ञानोबा शिंदे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी चव्वेचाळीस झिरो तीन झिरो आठ.
स्वभावाला कसे आहे काय? शांत आहे का तापड आहे? शांत स्वभावाचे आहे.
काय खाताय?
मित्रांनो, ही पण एक चांगली देखणी गाय आहे, परंतु इथं विचारलं, जे मालक सध्या नाही तिथं. आपले काय म्हणता गायची किंमत?
गाई किंमत झाली पंधरा.
पंधरा हजार.
हा, गाई जवळ असून की चौथी येत आहेत.
वेत किती वय? चौथं वेत आहे. दुधाला कशी आहे काय? वासरू काढून दूध पिऊ देते, पिऊन काढू देते. बरं, आता दिवस किती बाकी आहेत?
दिवस अजून ही पाचवा आहे.
बरं, अजून तीन चार महिने बाकी आहेत.
हा, चार महिने बाकी आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गोरख शामराव पवार, बागलवाडी.
मोबाईल.
आणि नंबर काय मला सांगा नाही.
गायची किंमत सांगतोय पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये.
हा, वेळ तिचा तिसरा आहे.
वेत किती आहे?
आता वेलेला खाली खोंड आहे.
खाली काय आहे आता? बरं, दुधाला कसे आहे काय?
दूध देते दोन दोन लिटर, सकाळ दोन संध्याकाळ दोन लिटर.
सकाळ दोन, संध्याकाळ दोन दोन निघते.
हा
मागणी कुठं पण झाली आहे काय मागणी?
हा मागणी चालू आहे पंचवीस हजार रुपये मागणी आहे.
बरं, शेवट सोडायची काय मग?
सोडा तीस हजार आली की द्यायची.
बरं, स्वभावाला कसे आहे काय?
हा, स्वभावाला एकदम शांत आहे, गरीब गाय आहे एकदम.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव साहेबराव वाघमोडे, नव्याण्णव साठ शेहेचाळीस ब्याऐंशी एकोणतीस, माळशिरस.
गाव काय सांगते खिल्लार गायची किंमत?
पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये. वेत किती आहे?
पहिलं
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत अजून?
एक महिना बाकी आहे.
महिना बाकी आहे. दुधाला कसे आहे काय?
तर पहिला रोज चालेल की चार पाच चालेल.
तरी अंदाज तर काय चालेल? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव Sandeep Sanap.
Mobile.
Mobile number सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो एक पंच्याहत्तर चोपन्न.
स्वभावाला कसे आहे काय?
शांत आहे एकदम.
सिमेंट भरलं होतं का वळू भरलं होता?
वळू भरला होता.
कुठला, कोणाचा,
अं, झऱ्यातला होता एक अडीच हजार रुपये देऊन भरला
काय नाव काय त्यांचं?
आहे. त्याचं नाव नाही सांगता येणार आपल्याला. पण आपलं तिथं जा आहे म्हणून गेलो.
आपलं गाव कोणतं गाव? म्हसवड. सांगितलं खिलार गायची किंमत काय म्हणते किंमत?
किंमत त्याची ब- तीस हजार रुपये.
तीस हजार. वेत किती आहे?
हां, दुसरं दुसरं दूध आपलं देते की एक दीड दोन दीड दोन.
वेत दुसरं. दुधाला कसे आहे काय? वासरू पिऊन.
हां बस.
बरं, आता दिवस किती बाकी तिला?
हां, दिवस राहिले पंधरा दिवस राहिले.
दिवस बरं, वळू भरलाय का सिमेंट भरलाय?
ओळू भरला.
कुठला वळू भरलाय काय?
दकटवाडी.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश पांडुरंग सावंत, अं, विसापूर.
मोबाईल.
मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट पासष्ट अठरा बहात्तर.
शेवट सोडायची काय होईल?
पंचवीस हजार.
पंचवीस पर्यंत सोडायची. गाय आपली आहे का? कोणाची आहे? काय सांगितली गायची किंमत? पन्नास हजार. वेत किती वय? दुसरं वेत. दुधाला दोन टाइम तीन लिटर निघतंय. आता दिवस किती बाकी आहेत? दोन महिने बाकी आहेत. सिमेंट भरलाय, वळू भरलाय? कोणाचा वळू भरलाय? रावसाहेब कोकर रेड्डे. शेवट द्यायची काय होईल मग आता?
हा द्यायची तीस आलं तर द्यायचे तीस.
शेवट द्यायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
लक्ष्मण बांधास जाळ, गाव खवे. मोबाईल नंबर नऊशे चार नऊशे चार सोळा अठ्ठावीस.
गाव खवे.
खवे.
द्यायचे एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस हजार रुपये.
हां, सहावा आहे पोटात पोटात बा दिवसाने सहा महिने येतं,
वेळ किती वेळ गायचं? सहावं वेळ. दिवस किती बाकी आहेत आता? आता तीन महिने झाले म्हणायचं.
तीन महिने झाला.
शेवट द्यायची काय होईल काय?
द्याय का पस्तीस हजार, छत्तीस, पस्तीस छत्तीस.
सिमेंट भरलाय, वळू दाखवलाय.
ओळगावला आहे कोरवले.
कुठला वळू भरलाय? काय त्यांचं नाव?
नागा लिगाडे.
बा, त्यांचा वळू भरलेला आहे.
हां,
स्वभावाला कसे आहे काय?
एक नंबर आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बिळांशी धोंडो पुजारी, रा विटे, राहणार पंढरपूर तालुका, पंढरपूर विटे राहणार. मोबाईल नंबर शहात्तर शहात्तर सहासष्ट झिरो चार झिरो तीन झिरो आठ.
मागणी कुठं पण झालेली आहे काहीला?
पंचवीसपर्यंत मागणी त्याची.
पंचवीस मागतेत, पस्तीस पण सोडून द्यायची.
हां हां.
मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे, बऱ्याच दिसणारी गाय आहे. काय सांगितली गायची किंमत?
पन्नास हजार.
पन्नास हजार. वेत किती आहे?
चौथा आहे.
चौथं. आता खाली काय आहे?
कालवड आहे.
कालवड झालेलं आहे. दुधाला कशी आहे काय गाय?
दुधाला चांगली आहे.
किती लिटर निघतंय
दोन लिटर पिती.
एका टायमाला?
हां.
बर, मागणी कुठं होती काय?
हां.
मागणी किती मागितली काय?
मागणी वीस पंचवीस लिटर जाते.
बरं, शेवट सोडायची काय मग?
चाळीसपर्यंत.
नाव आणि मोबाईल नंबर सांग.
ज्ञानेश्वर पळसे, नव्याण्णव साठ वीस सदतीस बावन्न.
गाव?
शेटफळ.
शेटफळ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम मोठ्या मापाची, लांबून बघितलं तर जसा जसं बैल असतो त्याप्रमाणे दिसते. एकदम क्वालिटीबाज, एकदम खात्रीशीर खिलार गाय आहे. जर तुम्हाला हवे असेल तर नंबरला कॉल करा. खाली काय म्हणलं, खोंड झालं आहे का?
कालवड आहे.
कालवड आहे. बघा मित्रांनो, कालवड कसं एकदम पांढरं शुभ्र देखणं कालवड आहे. किती जर येऊन
मागच्या आठवडे.
आठ दिवसापूर्वी वेलेली गाय आहे. काय सांगता कालवडीचं?
साडे तीस हजार सांगतोय.
तीस हजार रुपये. किती महिन्याची कालवड आहे?
सहा महिने
सहा महिने वयाची आहे. मागणी कुठं पण झालेली आहे काय?
मागणी झाली.
कितीला मागतेत?
वीस पर्यंत मागती ती.
वीसपर्यंत मागतेत.
वीस बावीस पर्यंत मागणी झाली.
बरं, शेवट सोडायचं काय होईल मग?
सोडायचं होईल की पंचवीसच्या आसपास.
पंचवीसपर्यंत सोडायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव गणेश मधुकर गवळे, राहणार पटकळ, मंगळवेढा तालुका, सोलापूर जिल्हा.
मोबाईल
मोबाईल नंबर तोंडपाठ नाही.
नाही
हां.
बघा नंबर असेल तर मोबाईलमध्ये असेल की. हां, अठ्ठ्याण्णव ब्याण्णव पंचवीस पंधरा शहाण्णव.
काय सांगितली गायची किंमत? पंचावन्न हजार. वेत किती वय? तिसरं वेत आहे. दुधाला
दुधाला गॅरंटी दोन तीन लिटर पिळते वासरू.
किती लिटर निघते? दोन तीन पी दिवस रुपये पिऊन. बरं, दिवस किती बाकी आहेत काय आता? दहा दिवस बाकी आहेत. ओळख कुठला भरलाय काय? नवनाथ लोखंडे. कोणतं गाव तुमचं? गिरडी. बरं, शेवट द्यायची काय मग आता? शेवट द्यायची काय होईल? पन्नास सोडायची. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तू बाबा हातेकर.
मोबाईल
पंच्याण्णव बावन्न तेहतीस चोपन्न दहा.
गाव?
घेरडी.
गिरडी.
याची किंमत मामा पंचेचाळीस सांगितली.
पंचवीस हजार रुपये.
हा.
पंचेचाळीस.
हा, पहिले येताचीच आहे.
किती वेताचे आहे काय? पहिला रोज आहे.
हा, दिवस आता पाच सात दिवस राहिले.
दिवस किती बाकी आहेत? पाच दिवस बाकी आहेत.
हा, वळू भरला.
सिमेंट कोणतं भरलं आहे? ओळू भरलाय? कुठला ओळू भरला होता?
मंडवाडी आमचं गाव, मंगळ तालुक्यातलं वडलो.
काय नाव काय त्यांचं?
थोडक्यात.
गोडक्याचा ओळू भरला होता.
हा, एकदम छान आहे.
बरं, स्वभावाला कशी आहे गाय काय?
का असं धात वगैरे घालते ते.
बरं, घर तुमच्या घरची जागा विकत घेतलेलं आहे.
घर घरचीच आहे, घरचीच.
बरं, हिच्या आईला दूध कसं होतं काय?
हे जे आईला दूध एक चार लिटर तीन लिटर देते सरासरी.
बरं, म्हणजे हे पण दोन अडीच चालेल एका मला.
होय होय, एका टायमाला चालते की.
स्वभाव कसा आहे गायचा काय?
एकदम छान आहे.
शांत स्वभावाचे आहे.
हा, मारत नाही काय नाही.
बरं, मागणी कुठं पण झाली याची काय?
मागणी झाली बघा अठ्ठावीस तीस पर्यंत झाली.
बरं, मग शेवट सोडायची काय होईल?
सोडायचं इथे तीस बत्तीस पर्यंत सोडायचं.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव तेवीस झिरो सहा वीस एकोणपन्नास.
गाव?
ब्रह्मपुरी, तालुका मंगळवेढा.
ब्रह्मपुरी मंगळवेढा. दोन ठिकाणी.